श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीच्या कापडापासून खूप सुंदर अशी वन साईड पर्स शिवणार आहोत. यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो व पैसे वगैरे ठेवू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. हे पहा, आपण मोबाईल पाऊच खूप सुंदर असा आज तयार करणार आहोत, वन साईड पर्स. यासाठी आपण अस्तर व साडीचं कापड घेतलेलं आहे, एक चेन घेतलेली आहे आणि त्याच साडीच्या ह्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला जेवढे लांब बंद ठेवायचे आहेत तेवढ्या मापाच्या आपण या पट्ट्या कट करून घ्यायच्या. ह्या 4 इंच मी पट्टी कट केलेली आहे. लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. हे पहा, हे आपण दोन्ही साईडने फोल्ड केलेलं आहे. आपण याला आता एक साईडने टिप मारून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी वन साईड पर्स आपण घरच्या घरी आज तयार करणार आहोत. खूप पटकन ही पर्स शिवून होते. हे पहा, हे आपण दोन कापडाच्या पट्ट्या एकमेकींना जोडून घेतलेल्या आहेत, त्याला आपण टिप मारून घेत आहोत. खूप पटकन असे हे आपली नाडी तयार होते. हे पहा, हे बंद आपण तयार करून घेतलेले आहेत. चला तर आपण आता पर्स शिवूया. हे साडीचं कापड अस्तरवर ठेवलेलं आहे, चौकोनी कापड मी हे घेतलेलं आहे. आपण हे दोन्ही साईडनी टिप मारून घ्यायचं आहे. खूप पटकन शिवून होते ही पर्स, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. यासाठी फक्त आपल्याला 5 रुपयाची चैन आणावी लागते. बाकी सर्व साहित्य हे घरातच अवेलेबल असतं. तुमच्याकडे जे अस्तर अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. हे पहा, हे असं आपल्याला पाऊच तयार करायचा आहे, वन साईड पर्स तयार करायचे आहे. आपण आता याला चेन बसवायची आहे. यासाठी आपण हे मधोमध कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण असं मधोमध कट करून घ्यायचं व त्याला चेन बसवून शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून खूप सुंदर असे पाऊच शिवून दाखवलेले आहेत, पर्स शिवून दाखवलेले आहेत, छोट्या छोट्या बॅग शिवून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे असं आपण कापड दुमडून घ्यायचं व नंतरनं चेनवरती शिवून घ्यायचं, नाहीतर याचे धागे चेनमध्ये अडकतात. हे पहा, या पद्धतीने असं शिवून घ्यायचं. खूप कमी वेळामध्ये हा पाऊच आपला शिवून होतो, वन साईड पर्स शिवून होते.
तुमच्याकडे जे कापड अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. मी हे साडीचं कापड घेतलेले आहे. यापासून मी खूप सुंदर असे दोन ड्रेस शिवलेले आहेत, एक छोट्या मुलीसाठी व एक मोठ्या मुलीसाठी. याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, याला असे आपण टीप मारून घ्यायचे आहे. आपल्या मोबाईलच्या मापाचं आपण हे घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे. हे कापड थोडं जास्त झालेलं आहे, ते मी नंतर कट करून घेणार आहे. याला आपण डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे ते लवकर खराब होत नाही व फाटत नाही. हे पहा, हे असे आपले टीप मारून झालेले आहे. आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं आहे व याला बंद शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असं उलटसुलट करून घेतलेलं आहे. आपण आता याला बंद बसून घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण इथे असे साईडला त्याला बंद शिवून घ्यायचे आहेत. खूप पटकन हा पाऊच आपला शिवून होतो. आपण चेन बसवली, ती चेनच्या साईडला येते हे बंद शिवून घ्यायचे. याला डबल टिप मारून घ्यायचं. जाड कापड असल्यामुळं याला टिप व्यवस्थित बसत नाही. आपण डबल टिबल टिप मारायची, म्हणजे ते व्यवस्थित टिप बसून जाते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे असे आपण डबल टिप देऊन घ्यायचे आहे दोन्ही साईडच्या बंदांना, तसेच सेम डबल टिप द्यायची आहे. खूप पटकन हा आपला पाऊच शिवून होतो, वन साईड पर्स शिवून होते. तुम्हाला याची मोठी साईज करायची असेल तरी तुम्ही करू शकता. मी ही छोटी साईज तुम्हाला दाखवलेली आहे, मोबाईल पाऊच दाखवलेला आहे. यामध्ये आपण पैसे वगैरे पण ठेवू शकतो, आपले थोडे साहित्य पण ठेवू शकतो. हे पहा, हे असे दोन्ही साईडने आपले शिवून झालेले आहे. याची आपण चेन बसवलेली आहे. हे पहा, यामध्ये आपण मोबाईल व्यवस्थित ठेवू शकतो, काढू शकतो व पैसेही ठेवू शकतो. आजचा हा मोबाईल पाऊच तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप कमी वेळामध्ये हा शिवून झालेला आहे. आपल्याकडे ब्लाऊज शिवून खूप सुंदर सुंदर डिझाईनचे कापड शिल्लक राहिलेले असतात, त्याचा असा खूप सुंदर वापर मी आज करून दाखवलेला आहे. मी आपल्या चॅनलवरती देवपूजेसाठी पाटावरचे रुमाल घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, कापडी लोकरीचे तोरण, मण्याचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने मी हा वन साईड पर्स तयार केलेली आहे, मोबाईलचा पाऊच तयार केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.